नमस्कार कास्तकार बांधवांनो, Uday lad Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update जे update आले आहे जागतिक बाजारातून. मग जागतिक बाजारातून सोयाबीनच्या बाजारावरती परिणाम करणारी कोणते update आली, याचा भविष्यात देशातील सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि याच्यामुळे भविष्यात देशातील जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो वाढणार किंवा घटणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे update ही जागतिक बाजारामध्ये घडत असलेल्या घडामोडीमुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात नजीकच्या भविष्यात प्रचंड बदल होऊ शकतो. मग जागतिक बाजारात अशा कोणत्या घडामोडी घडायला लागल्यात की ज्याचा देशातील बाजारभावावरती शंभर टक्के परिणाम होऊ शकतो, समजून घ्या. तर बघा मित्रांनो, अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीनचा उत्पादक देश, चीन नंबर एकचा आयातक देश. मग अशा परिस्थितीमध्ये या दोन देशामध्ये टॅरिफ वॉर चालू आहे. या टॅरिफ वॉरचं समोर काय होईल कोणाला माहीत नाही, परंतु याचा ॲग्री कमॉडिटीजवरती परिणाम व्हायला. मागच्या काही दिवसांपासून ॲग्री कमॉडिटीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चढ उतार सुरू आहे. एका दिवशी चार पाच टक्क्याची तेजी तर दुसऱ्या दिवशी चार पाच टक्क्याची मंदी, अशा पद्धतीचं समीकरण. भविष्यात या घडामोडी तीव्र गतीनं होताना दिसतील असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे इथून पुढच्या नजीकच्या भविष्यात आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला जो बाजारभाव असणार आहे सोयाबीनचा तो चढ उताराचा दिसेल. याच्यामुळे देशातील बाजारभाव सुद्धा त्यापासून काही अस्पर्शी राहू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्या देशातील बाजारभाव सुद्धा नियमित व निरंतर चढ उतार दिसेल. कधी बाजारभाव चार हजाराच्या वर जाईल तर कधी तो पस्तीसशे पर्यंत खाली येताना दिसेल. पण एवढं सांगतो, भविष्यात खूप मोठी तेजी मात्र बाजारभावात येऊ शकत नाही. मग सगळं हे खरं आहे तर कशासाठी थांबायचं? मग थांबायचं नसेल तर आजच्या कंडिशनला एकोणचाळीसशे चार हजार भावावरती आपण विक्री करून टाकावी सोयाबीनची, ओरिजिनल पावती घ्यावी, ज्याच्यामुळे काय होईल की भविष्यामध्ये आपल्याला भावांतर योजनेचा लाभ मिळताना दिसू शकेल.
तर ही आपल्या सर्वांसाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट की भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव वाढण्याची तीव्र शक्यता नाही, त्यामुळे सोयाबीन विक्रीचा निर्णय आपण सध्या घ्यावा हीच आपणास विनंती. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात जो बाजारभाव असणार आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.